नमस्कार. आज 14 सप्टेंबर 2024. शेतकरी मित्रांनो, यंदा सोयाबीनला मिळणार विक्रमी भाव. कशामुळे मिळणार विक्रमी भाव, काय आहेत कारणे, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सरकारने आता नव्या सोयाबीन हंगामाच्या तोंडावर आयात शुल्कामध्ये वाढ केली असल्यामुळे तसेच सोयाबीन भावाला आधार मिळणार आहे. सरकारने आता कच्चे आणि रिफाईंड तेलाच्या आयात शुल्कामध्ये 20% तब्बल वाढ केलेली असल्यामुळे यामुळे कच्चे सोयाबीन, कच्चे पामतेल आणि कच्च्या सूर्यफूल तेलावर कृषी पायाभूत सुविधा आणि विकास उपकर सेस आणि तसेच सामाजिक कल्याण अधिभारासह एकूण 27.5% आयात शुल्क हे लागू झालेले आहेत. तर रिफाईंड तेल, रिफाईंड पामतेल आणि रिफाईंड सूर्यफूल तेलावर 35.75% आयात शुल्कावर लागू केले असल्यामुळे आता यंदा सोयाबीनच्या भावात वाढ होणार असल्याची माहिती मिळत आहे. तर आजच दरामध्ये 100 ते 150 रुपयाची भाववाढ होऊन आज 4500 रुपयांच्या दरम्यान दर पोहोचलेला आहे. तर इथून सोयाबीनला पुढच्या महिन्यापासून विक्रमी दर मिळेल अशी माहिती वर्तवली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.